भारतीय संस्कृतीमध्ये एकेकाळी 365 दिवसांपैकी 365 दिवससुद्धा कोणत्या ना कोणत्या प्रकारचे व्रतवैकल्य केले जात होते. पण हळूहळू परिस्थिती बदलली आणि त्यामध्ये घट झाली आणि 365 दिवसांपैकी वर्षातून महिन्यातून हे व्रतवैकल्य व्हायला लागले. प्रत्येक महिन्यामध्ये कोणते ना कोणते व्रतवैकल्य आपण करत असतो. त्यामधला सर्वात महत्त्वाचा म्हणजे मान्यतेनुसार माघ महिन्यामध्ये किंवा फाल्गुन महिन्यामध्ये येणारा महाशिवरात्रीचा सण. महाशिवरात्रीचे महत्त्व खूप जास्त आहे आणि हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला म्हणजेच माघ महिन्याच्या 14व्या दिवशी ही तिथी येते, म्हणून या तिथीला महाशिवरात्री म्हणतात. आणि या दिवशी शंकरजीचा आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता, म्हणून हा दिवस महाशिवरात्री म्हणून ओळखला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. महादेव भोलेनाथ आपल्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करो. महाशिवरात्री यावर्षी 8 मार्चला आहे की 9 मार्चला आहे आणि महाशिवरात्रीचं महाव्रत कधी प्रारंभ होणार आणि कधी समाप्त होणार, तसेच पूजाविधी, शुभ मुहूर्त, मंत्र जाप महाशिवरात्रीच्या दिवशी कधी करायचा आहे, कोणत्या मंत्राचा जाप करायचा आहे, तसेच मंत्र किती जाप करायचा आहे, त्यामुळे महाशिवरात्रीविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. काही तुम्ही महाशिवरात्रीचं व्रत पहिल्यांदा करत आहात, जर तुम्ही हे व्रत पहिल्यांदा करत आहात तर हा व्हिडिओ नक्कीच बघा, कारण महाशिवरात्रीचं व्रत हे अतिशय कठीण मानलं जाते आणि याचे नियम सुद्धा असतात. तर हे व्रत नियम पाळूनच करावं. विशेष म्हणजे या दिवशी दिवसभर आणि रात्रभर हे व्रत आपल्याला करायचं असते आणि त्यामुळे बऱ्याच लोकांच्याने हे व्रत करणे होत नाही किंवा या व्रताचे नियम पाळणे होत नाही. म्हणून या व्रताचे नियम काय आहेत आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ टाकलेले आहेत, तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता. म्हणून व्रत कोणतेही असो, प्रत्येक व्रताचे नियम असतात आणि जर आपण ते नियम पाळून व्रत केलं तर ते व्रत सफल होते आणि त्याचा आपल्याला पूर्ण फळ मिळते. आपल्याला जरी मिळालं नाही तर आपल्या मुलंबाळांना, आपल्या पुढच्या पिढीला त्याचं फळ मिळत असते. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये व्रतवैकल्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि आपल्या पंचांगानुसार येणाऱ्या तिथ्या आणि त्या तिथ्यांवर केलं जाणारं व्रत हे आपल्यासारख्या सामान्य गृहस्थ जीवन जगणाऱ्या लोकांसाठी अत्यंत लाभदायी असते. कारण आपल्याला बऱ्याच समस्या आपण जगत असताना येत असतात, तर त्या समस्यांचं निवारण करण्यासाठी या व्रतावर आपण दानपुण्य करत असतो. तर त्यामुळे आपल्या कर्मामध्ये तसेच आपल्या समस्यांमध्ये आणि आपल्या ग्रहदोषांमध्ये सुद्धा काही प्रमाणात याचा आपल्याला फायदा होत असतो. तर चला मग जाणून घेऊया महाशिवरात्रीच्या व्रताविषयीची संपूर्ण माहिती. त्याआधी आपल्या सर्वांना एक विनंती, जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू.
महाशिवरात्री दरवर्षीच साजरी केली जाते, पण दरवर्षी महाशिवरात्री का साजरी करतात, तर यामागे शास्त्रीय कारण काय आहे, तसेच यामागे धार्मिक कारण काय आहे. आपल्याला माहीत आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक आख्यायिका सांगितलेल्या आहे, अनेक पौराणिक कथा आहे. त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे असं म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरजीचा आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. तर दुसऱ्या म्हणण्यानुसार या दिवशी भगवान शंकरजींनी तांडव नृत्य केले होते. तर त्यामुळे महाशिवरात्रीचा दिवस भगवान शंकरजीचा सन्मान करण्यासाठी आपण हिंदू धर्मामध्ये साजरा करतो. कधी साजरा करतो तर माघ महिना आणि फाल्गुन महिन्याच्या मधात हा दिवस आपण साजरा करतो. असं म्हणतात की हा दिवस 14व्या दिवशी येतो, म्हणून या दिवसाला चतुर्दशी तिथी म्हणतात आणि माघ महिन्याच्या चतुर्दशी तिथीला आपण महाशिवरात्री साजरी करत असतो. यावर्षी महाशिवरात्रीची चतुर्दशी तिथी ही 8 मार्चला आलेली आहे आणि या दिवशी शुक्रवार आहे. चतुर्दशी तिथी 8 मार्चला प्रारंभ होणार आहे रात्री 9:27 आणि चतुर्दशी तिथी संपणार आहे 9 मार्चला सायंकाळी 6:17. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेचा किंवा निषेधकाल हा मध्यरात्रीचा आहे आणि तसेही महाशिवरात्रीच्या दिवशी पूजाविधी ही रात्रीच्या वेळीच केली जाते.
त्यामुळे या दोन्ही दिवशी आपल्याला भगवान शंकरजीची पूजा करायची आहे.
12च्या नंतर ही पूजाविधी सुरू होते. तर निषेधकाल 12 वाजतापासून सुरू होणार आहे, मध्यरात्री 12:48 राहणार आहे.
दोन्ही दिवशी रात्रीच्या वेळीच मुहूर्त आलेले आहे, तर त्यामुळे रात्रीच्या वेळीच जर ही पूजा केली तर त्याचा तुम्हाला जास्त चांगला फायदा होईल.
त्यामुळे रात्रीचा पूजाविधीचा काळ हा आहे.
आणि बरेच जण रात्रीच्या वेळी काही लोक मंदिरात जाऊ शकत नाही, तर अशा लोकांनी सकाळी जाऊन मंदिरामध्ये पूजा अर्चा करावी.
आणि महाशिवरात्रीच्या पूजनाचे 4 प्रहर आहे, जे प्रहर 8 मार्चपासून सुरू होतील आणि 9 मार्चपर्यंत राहतील.
आता महाशिवरात्रीच्या
दिवशी घरच्या घरी पूजा कशी करावी, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला माहीत आहे मंदिरामध्ये खूप गर्दी असते, तर त्यामुळे प्रत्येकजण मंदिरामध्ये जाऊन पूजा करू शकत नाही. आपण मंदिरात जाऊन पाया पडून येऊ शकतो, पण मात्र पूजा आपल्या घरीच करावी. मग घरच्या घरी पूजा कशी करावी, तर आपल्या घरी जर शिवलिंग असेल तर अवश्य त्या शिवलिंगाचा अभिषेक करावा. शिवलिंगाचा अभिषेक कोणकोणत्या वस्तूने करावा, तर ज्या वस्तू भगवान शंकरजीला अतिशय प्रिय आहेत तर त्या वस्तूने शिवलिंगाचा अभिषेक करावा. त्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे भांग. भांग महाशिवरात्रीच्या दिवशी विकत मिळतो, तर त्यामुळे भांग, उसाचा रस, दूध, पंचामृत, शहद या सर्व गोष्टींनी तुम्ही यापैकी कोणत्याही एका गोष्टीने शिवलिंगाचा अभिषेक करू शकता. आणि हा अभिषेक आपण आपल्या घरच्या शिवलिंगावर करावा. आणि ज्यांच्या घरी शिवलिंग नसेल अशा लोकांनी महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी पार्थिव शिवलिंग तयार करावं. पार्थिव शिवलिंग कसं तयार करतात जर तुम्हाला माहीत नसेल तर मी मागच्या व्हिडिओमध्ये याविषयीची माहिती दिलेली होती. पार्थिव शिवलिंग हे मातीचं असते आणि मातीचं शिवलिंग बनवून ते पूजाविधी केल्यानंतर त्याला विसर्जित सुद्धा करता येते. तर अशा पद्धतीने पार्थिव शिवलिंगाचे पूजन आपल्या घरी महाशिवरात्रीच्या दिवशी करावे. त्यानंतर चौरंगावर ज्या पद्धतीने आपण संपूर्ण पूजाविधी मांडतो त्याच पद्धतीने पूजाविधी मांडावी. मध्यभागी शिवलिंग स्थापित करावं. शिवलिंगाच्या वर कलश किंवा त्याला आपण कुंभ सुद्धा म्हणू शकतो, तर असा कुंभ ठेवावा आणि तो शुद्ध पाण्याने भरलेला असावा. त्यानंतर शिवलिंगाची पूजा करून शिवलिंगाला चंदन, भस्म, अक्षदा, बिल्वपत्र, धतुरा, पांढऱ्या रंगाची रुईची फुले आणि धतुऱ्याची फुले तसेच कान्हेराची फुले पिंडीला अर्पण करावेत. आता या सर्व वस्तू पिंडीवर न ठेवता त्या पिंडीच्या एका बाजूला ठेवाव्यात आणि ज्यावेळी आपण बेलपत्र वाहतो तर त्यावेळेस ते बेलपत्र सुद्धा अशा पद्धतीने वाहावे की पिंड पूर्णपणे झाकून जाणार नाही. त्यानंतर पूजनामध्ये काही फळे ठेवावीत. फळांमध्ये तुम्ही कोणतेही फळ ठेवू शकता. धूप दीप दाखवून कापूर ओवाळावा आणि त्यानंतर शिवस्तुती, शिवमंत्राचा जाप करावा. मान्यतेनुसार माता पार्वतीचा आणि भगवान शंकरजीचा या दिवशी विवाह झाल्यामुळे या दिवशी दोघांचेही पूजन सोबत करावे. अशा पद्धतीने महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला घरच्या घरी हे पूजन करायचं आहे आणि त्यानंतर मंदिरात एकदा तरी नक्की जावं, कारण मंदिरामध्ये गेल्यानंतर मंदिरामध्ये आपण प्रदक्षिणा घालतो, मंदिरामध्ये नंदी असते, त्या नंदीच्या कानात आपण आपली इच्छा सांगत असतो. तर महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये अवश्य जाऊन नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा व्यक्त करावी आणि मंदिराला प्रदक्षिणा घालावी. तसेच या दिवशी नैवेद्य कोणता दाखवावा तर 8 मार्चला नैवेद्य मिठाईचा दाखवावा आणि दुसऱ्या दिवशी 9 मार्चला ज्या दिवशी आपण आपल्या उपवासाचे पारण करतो त्या दिवशी मात्र सात्विक नैवेद्य दाखवावा. सात्विक नैवेद्यामध्ये साधी भाजीपोळी आणि पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा आपण दाखवू शकतो. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही व्रताचे पारण करताना आपण खीरपुरीचा नैवेद्य दाखवतो, म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरजीला खीरपुरीचा, पुरणपोळीचा, सात्विक अन्नाचा नैवेद्य दाखवावा. तर अशा पद्धतीने आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी पूजाविधी करायची आहे. पण महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरजीची पूजा शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे रात्रीच्या वेळी रात्री 12 वाजतापासून ते सकाळी 6पर्यंत किंवा 5पर्यंत केली जाते. तर शक्य झाल्यास रात्रीच्या वेळी 12 वाजतापासून आपल्याच्याने जितकं जास्त भगवान शंकरजीचं नामस्मरण करता येईल तितकं जास्त करावं. या दिवशी बरेचसे भक्त काही मंत्रांचा जाप करतात, बरेचसे भक्त ज्ञानावस्थेत बसतात आणि काही भक्त सिद्धी प्राप्त करण्यासाठी भोलेनाथाची उपासना करतात. तर यापैकी आपल्याला काय करायचं आहे, आपण गृहस्थ जीवनातील लोक आहोत तर आपल्या घरामध्ये सुखशांती राहावी, आपल्या मुलाबाळांना चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं, आपल्या कुटुंबामध्ये सुख नांदावं, यासाठी भोलेनाथाची आणि माता पार्वतीची उपासना आपल्याला करायची आहे. तर त्यामुळे आपण या दिवशी फक्त मंत्र जाप केला तरी चालेल. ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करावा. या व्यतिरिक्त तुम्ही आणखी कोणत्याही मंत्राचा जाप करू शकता. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जाप अवश्य करावा आणि ज्यांना महामृत्युंजय मंत्र येत नसेल त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये महामृत्युंजय मंत्र सुरू ठेवून महामृत्युंजय मंत्राचा जाप करावा. अशा पद्धतीने महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला संपूर्ण पूजाविधी करायची आहे. सकाळच्या वेळी वेगळी पूजाविधी करायची आहे आणि रात्रीच्या वेळी वेगळी पूजाविधी करायची आहे. पूजाविधी म्हणजे काय, तर आपल्याला रात्रीच्या वेळी बेलपत्र अर्पण करायचे नाही, तर आपल्याला फक्त भगवान शंकराची उपासना करायची आहे, मंत्रजाप करायचा आहे, ध्यान करायचं आहे आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भोलेनाथाला प्रार्थना करायची आहे. असं म्हणतात की सर्व देवी देवतांमध्ये सर्वात दयाळू कोण असेल तर ते महादेव आहे, भोलेनाथ आहे आणि भोलेनाथ आपल्या भक्तांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतात. म्हणून भगवान शंकरजीची आराधना उपासना श्रद्धेने जो कोणी करतो तर त्याच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून अध्यात्माच्या मार्गावर असणाऱ्या व्यक्तींसाठी महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असतो. सदा सर्वदा आपल्यासारखे सामान्य लोक कुटुंबामध्ये आपल्या कामामध्ये व्यस्त राहतात, पण महाशिवरात्रीचा असा एक दिवस आहे ज्यामध्ये आपल्या घरातील सर्व लहानांपासून मोठ्यांपर्यंत शंकराची उपासना करतात आणि जगातील म्हटलं तरी असे बरेचसे लोक आहेत जे शिवभक्त आहेत आणि ते शंकराची उपासना करतात. महाशिवरात्रीचं महान व्रत धारण करून हे व्रत केले जाते आणि याचे काही नियम आहेत. जो कोणी हे व्रत धारण करतो त्याने या नियमांचं पालन अवश्य करावं. कोणते पदार्थ या दिवशी खावे आणि कोणते पदार्थ खाऊ नये, तसेच हे व्रत कधी सोडावे आणि कसे धारण करावे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेली आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. कारण महाशिवरात्रीचं व्रत हे संपूर्ण एक दिवस आणि रात्रभर आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. तर बरेचसे नवीन उपवास करणारे लोक असतील त्यांना याविषयीची माहिती नसेल तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं कार्य करू शकता. म्हणजेच हा व्हिडिओ तुम्ही इतर लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजेच ही माहिती संपूर्ण माहिती इतर लोकांना सुद्धा माहीत होईल. तर अशा पद्धतीने महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरजीची आणि माता पार्वतीची उपासना करावी, आराधना करावी आणि मंत्रजाप करावा. जो कोणी भक्त या दिवशी मंत्रजाप करतो तर त्या भक्ताला तो मंत्र सिद्ध होतो आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या मंत्राचा तो उपयोग करू शकतो. आपण आजकाल यूट्यूबवर असे बरेचसे व्हिडिओ बघत आहोत ज्यामध्ये सिद्धी, साधना, देवी देवता यांचे नियम काय आहे, सिद्धी कशी प्राप्त करायची ही संपूर्ण माहिती देतात. यावरून आपण भक्ती कशी करावी, साधना कशी करावी किंवा साधना कशी करतात हे जाणून घेऊ शकतो. पण आपण यूट्यूबवरचे व्हिडिओ ऐकून त्या प्रकारे साधना करू नये. आपण मंत्रजाप आपल्या घरीसुद्धा करत असतो तर आपल्याला जो सोपा मंत्र असतो तोच आपण जाप करावा. इतर दुसऱ्या मार्गाने जे सिद्धी प्राप्त होते त्या मार्गाकडे आपण जाऊ नये. एक मंत्र हा नेहमी आपल्या मुखात असलाच पाहिजे. ओम नमः शिवाय या मंत्रापेक्षा कोणताच जगामध्ये सोपा मंत्र नाही. तर हा मंत्र आपल्या मुखामध्ये सदा सर्वदा असलाच पाहिजे. काही लोक ओम नमः शिवाय म्हणतील, काही लोक हरे कृष्णा म्हणतील, तर काही हरे हरे म्हणतील, काही राम राम म्हणतील. तर हे जे मंत्र आहेत तर हे मंत्र आपल्या मुखामध्ये नेहमी असावे. तर आशा करते महाशिवरात्रीविषयीची ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल, इतर लोकांपर्यंत तुम्ही शेअर केली असेल आणि व्हिडिओला लाईक केलं असेल.
तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपुराण कथा अवश्य ऐकाव्या, कारण जोपर्यंत आपण कथा ऐकणार नाही किंवा भगवंताची स्तुती महती ऐकणार नाही तर आपण इतर लोकांना सुद्धा भगवंताविषयी काही सांगू शकणार नाही. त्यामुळे आपण स्वतः वाचावी किंवा मग ऐकावी. चला तर मग पुढल्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलवरती बरेचसे महाशिवरात्रीचे व्हिडिओ आलेले आहेत, जर तुम्ही बघितले नसेल तर नक्की जाऊन बघा आणि इतर लोकांपर्यंत शेअर करा.